1820 साली बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची मुंबईत स्थापना झाली. उद्देश असा की भारतीय विद्यार्थ्यांना पाश्चात्य शिक्षण देताना त्यांच्या संस्काराची पायाभरणीही जपायची. त्या काळात इंग्रजी शिक्षणाला सुरुवात होत होती, पण या संस्थेने ठरवलं की आपली भाषा, आपली संस्कृती आणि आपला विचार यांनाही स्थान मिळालं पाहिजे. या संस्थेत बाळशास्त्री जांभेकर शिक्षक म्हणून कार्यरत होते. ते फक्त गणित आणि विज्ञान शिकवत नव्हते, ते विद्यार्थ्यांना विचार करायला शिकवत होते. त्यांच्या वर्गातूनच पुढे दादाभाई नौरोजी, नाना शंकरशेठ, महादेव गोविंद रानडे यांसारखे विचारवंत त्या ठिकाणी तयार झाले. या संस्थेचा उद्देश स्पष्ट होता: पाश्चात्य विज्ञान भारतीय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं, स्थानिक भाषांचा आणि संस्कृतीचा सन्मान राखणं आणि एक तर्कशुद्ध विवेकी समाज तयार करणं. या प्रयत्नांमुळे समाजात शिक्षणाबद्दल उत्सुकता वाढली, इंग्रजी ज्ञानासोबत भारतीय विचारशक्ती बळकट झाली आणि महाराष्ट्राच्या नवजागरणाची पायाभरणी झाली. बाळशास्त्री जांभेकरांनी दाखवून दिलं की शिक्षण म्हणजे फक्त ज्ञान देणं नव्हे, तर माणूस घडवण्याची ती एक प्रक्रिया आहे. आणि म्हणूनच ही संस्था नव्या युगाची पहाट बनली. ग्रँट मेडिकल कॉलेज आधुनिक वैद्यकशास्त्र शिक्षणाचं केंद्र कसं झालं आणि त्यामागे जांभेकरांचा नेमका काय वाटा होता, हे बघूया पुढील भागात.